नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवरायांच्या जयघोषानं अवघा रायगड दुमदुमला. तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन जल्लोषात साजरा. कोकणाच्या विकासासाठी आणि कोकणी जनतेचा आवाज बुलंद होण्यासाठी मतदान करा, अपक्ष उमेदवार नागेश निमकर यांचं आवाहन. जागतिक योग दिनानिमित्त रत्नागिरीत विविध ठिकाणी योग शिबिरांचं आयोजन. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात वटपौर्णिमा सण उत्साहाने साजरा. वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सनई चौघडांचे मंगलमय सूर, ढोल ताशांचा गजर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष अशा अलोट उत्साही वातावरणात आणि हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीत रायगडावर तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन जल्लोषात साजरा करण्यात आला.
यावर्षी सोहळ्याचं भव्य आयोजन शासनाच्या सहकार्यानं करण्यात आलं होतं. यावेळी किल्ले रायगडावरील मेघडंबरी फुलांच्या माळांनी सजवण्यात आली होती. गडावर गेले 2 दिवस विविध धार्मिक विधी, पूजापाठ असे मंगलमय वातावरण होतं. गडावरील विविध देवदेवतांचं विधिवत पूजा झाल्यानंतर धर्मशाळा ते राजदरबार अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. पालखी राजदरबारात दाखल होताच प्रत्यक्ष शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रमाला सुरुवात झाली. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले आदी उपस्थित होते. कोकणच्या विकासासाठी आणि कोकणी जनतेचा आवाज बुलंद होण्यासाठी आपण कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडणूक लढवीत असल्याचं मत अपक्ष उमेदवार नागेश निमकर यांनी व्यक्त केलं आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघ जो आहे तो हा 5 जिल्ह्यांचा मतदारसंघ असून यामध्ये खूप टफ आहे आम्हाला, कारण 2 टर्ममध्ये मागचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि त्यांनी फक्त मतदारांना गृहीत ठेवून एका ठिकाणच्या मतदारांना त्यांनी टार्गेटेड केलेलं आहे. पण माझं तसं नाही आहे, मी पाचही जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि पाचही जिल्ह्यातल्या मतदारांना मी संपर्क करतोय, तिकडच्या काही नेत्यांना संपर्क करतोय, तिकडे मी पत्रकार परिषद सुद्धा घेतोय. काल कणकवलीला पत्रकार परिषद घेतली, आज रत्नागिरीत घेतोय मी पत्रकार परिषद. आणि कोकणाच्या विकासासाठी, कोकण गेले कित्येक वर्ष विकासापासून परावृत्त राहिलेलं आहे, तर त्याचा विकास व्हावा हा माझा ध्यास आहे आणि कोकणाचा विकास हा माझा विश्वास आहे. तर आपल्या कोकणाच्या कोकणी माणसाचा आवाज बुलंद होण्यासाठी विधान परिषदेमध्ये बुलंद होण्यासाठी मला जायचं आहे कोकणामध्ये विधान परिषदेमध्ये. त्यासाठी मी कोकणातल्या सर्व पदवीधर मतदारांना आवाहन करतोय की मला तुम्ही जास्तीत जास्त प्रचंड मतांनी निवडून द्यावे, असं मी कोकणवासियांना आणि कोकणातील पदवीधर मतदारांना मी विनंती करतो. हो, ते दोघांचं तर आव्हान असणार आहे, तरी पण मी माझा जनसंपर्क दांडगा ठेवलेला आहे आणि मी प्रत्येक मतदाराला माझे एक निवेदन पत्र पाठवलेलं आहे आणि माझा जाहीरनामा सुद्धा पाठवलेला आहे. त्या बऱ्याच मतदारांचा मला फोन आलेला आहे, मला रिस्पॉन्स मिळत आहे चांगल्या पद्धतीने. मला असं वाटतंय की कुठेतरी हा परिवर्तन घडणार आहे आणि कोकणाला परिवर्तन घडवायचं आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघातून माझा उमेदवारीसाठी विचार झाला नाही, त्यामुळेच आपण यावेळी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निवडणुकीत मला निवडून दिल्यास कोकणासाठी भरीव कामगिरी करणार असल्याची ग्वाही कोकण पदवीधर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार नागेश किसनराव निमकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
माझी खरी लढाई जी आहे ती डावखरेंच्या विरोधात आहे.
मग रमेश किरांच्या विरोधात का नाही?
रमेश किरांच्या विरोधात पण आहे, पण मला असं वाटतं की मला डावखरेंच्या विरोधात जास्त लढाई असेल.
तुम्ही निवडणुकीसाठी
मला तिकडनं उमेदवारी न मिळाल्यामुळे मला कळलं की आता ही उमेदवारी काय मला मिळत नाहीये, त्याच्यामुळे मी त्याच्यात लक्ष न घालता मी माझं काम चालू केलं तर 6 महिन्यापासून.
बंडखोरी केली काँग्रेसची.
या मतदारसंघातले प्रामुख्याने खास करून कोकणाचं पर्यटन जो कसा वाढेल, त्याचा पर्यटनाबाबत विकास कसा होईल आणि पुणे, मुंबई, ठाणे आणि कोल्हापूर या साईडचे लोक या जवळच्या पर्यटनासाठी इकडे येण्यासाठी रस्ते कसे सुधारतील इकडचे, की विकेंडसाठी येऊ शकतात ते लोक, इतर सुट्ट्यांमध्ये इकडे पर्यटन, तर पर्यटनाला वाव मिळावा, चालना मिळावी यासाठी खास करून प्रयत्न केले जातील.
रत्नागिरीसह जिल्ह्यात वटपौर्णिमा सण उत्साहाने साजरा करण्यात आला. पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि वैवाहिक जीवन सुखी व्हावं यासाठी महिला वर्ग वटपौर्णिमेचा उपवास करत असतात. रत्नागिरीचं ग्रामदैवत श्री भैरी देव मंदिर परिसरात वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची पूजा अर्चा करण्यासाठी महिला वर्गानं गर्दी केली होती. यावेळी महिला वर्गानं आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसंपत्तीसाठी मनोभावे प्रार्थना केली.
21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त रत्नागिरी विमानतळ येथे भारतीय तटरक्षक दलातर्फे योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. योग केल्यानं एकाग्रता वाढते, आत्मविश्वास बळावतो, वेगवेगळ्या अभ्यासामुळे शरीर लवचिक होतं, स्नायूंना बळकटी मिळते. आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी नित्यानं योग करणं गरजेचं आहे.
दरम्यान जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि योग असोसिएशन यांच्या सहकार्यानं रत्नागिरी येथील जिल्हा क्रीडा संकुलात निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत योग दिन साजरा करण्यात आला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. छत्रपती शिवरायांच्या जयघोषानं अवघा रायगड दुमदुमला. तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन जल्लोषात साजरा. कोकणाच्या विकासासाठी आणि कोकणी जनतेचा आवाज बुलंद होण्यासाठी मतदान करा, अपक्ष उमेदवार नागेश निमकर यांचं आवाहन. जागतिक योग दिनानिमित्त रत्नागिरीत विविध ठिकाणी योग शिबिरांचं आयोजन. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात वटपौर्णिमा सण उत्साहाने साजरा. वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.